प्रभाग क्रमांक 26 मध्ये मतदान सुरू आहेत आणि उमेदवार हेमाताई पाटील आपल्या सोबत आहात. सरळ विचारूयात, थेट विचारूयात की नेमकं काय परिस्थिती आहे आणि वातावरण कसं आहे. ताई, काय सांगाल, अगदी पहाटेपासून मतदान सुरू झालंय, वातावरण कसं आहे?
प्रभाग 26 मधून खूप छान वातावरण आहे. लोकांना बदल पाहिजे हे जाणवतंय, पण यात मतदाराला एवढा त्रास होतोय कारण हे प्रभाग एवढा मोठा केलाय, केला तर केला, त्यात एका कुटुंबातल्या 4 व्यक्तीचं मतदान हे 4 ठिकाणी येत आहे. म्हणजे त्या एका व्यक्तीला एका ठिकाणी मतदान करून त्याच्या कुटुंबाला परत एक एक ठिकाणी येऊन मतदान करावं लागतंय. आणि यात काही ठिकाणी मशीनचा पण प्रॉब्लेम आलेला दिसतोय, काही बटन दबत नाहीत, 3-3 4-4 वेळा दाबावे लागतात. अशा वेळी काय होतं, मतदार काय करतो, एक वेळी दाबून बघतो, 2 वेळा बघतो आणि कंटाळतो, काही मतदार सोडून जातो. तर हे नाही व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही ऑब्जेक्शन घेतलंय, पण असं नाही व्हायला पाहिजे. मशीन अगोदर व्यवस्थित चेक केलं गेलं पाहिजे आणि आम्ही आमचे प्रतिनिधी जेव्हा चेक करतात त्यावेळी हा प्रॉब्लेम नसतो, मग नंतर कसं काय होतो हा प्रॉब्लेम?
म्हणजे तुमच्या उमेदवारी चिन्हाचं बटन दबत नव्हतं असं झालंय प्रकार तुमच्यासोबत?
आमच्या सोबतच्या उमेदवाराला झालेला आहे. आमचं जे पॅनल आहे त्यातल्या एका उमेदवाराचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्ही ते बोललोय तिथे आणि प्रॉब्लेम
म्हणजे पंजाचं चिन्ह दबत नाहीये?
पंजाचं चिन्ह दबत नाहीये, 4-4 5-5 वेळा दबावं लागतं. मग सगळेच मतदार काही असतात की नाही आम्हाला पूर्ण मतदान केल्याशिवाय जायचं नाही, ते करतात प्रयत्न, पण मग एखादे सोडून जातात. मग अशा वेळी काय करायचं?
तर आपल्यासोबत हेमाताई पाटील होत्या, त्यांनी अतिशय महत्वाची माहिती दिलेली आहे की पंजा निशाणी समोरील बटन दबत नाही आहे. उमेदवार स्वतः सांगतायत. प्रभाग क्रमांक 26 मधली ही breaking news आहे, घटना आहे महत्वाची. अजूनही माहिती आपण घेऊया. ताई, अजून काही घटना, अजून काही त्रास झालाय का तिथे?
नाही, अजून तर बाकी नाही आहे, आता अर्धा दिवस झाला, आता बघू, आणखीन भरपूर वेळ आहे, काय काय होतं बघूयात. आणि
तुम्ही लेखी ऑब्जेक्शन दिलंय तिथे?
ऑब्जेक्शन दिलेलं आहे तिथे आम्ही. आणि आणखीन एक आहे की जे एका कुटुंबातले 4 उमेदवार आहेत, मोबाईल अलाउड नाहीये, ठीक आहे, आम्ही समजू शकतो अलाउड नाही पण असायला पाहिजे, पण त्यांची सोय असायला पाहिजे बाहेर ठेवण्यासाठी, कारण त्यांचे सोबतचे जे लोक आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला त्रास होतो. महिलांना एकट्याला एवढं दूर दूर जाऊ शकत नाही आणि ज्या ठिकाणाहून राहतो त्यापासून बऱ्याच अंतरावर त्यांचं मतदान यावेळी गेलेलं आहे.
सर, कसं बघताय, वातावरण कसं आहे?
नाही, वातावरण चांगलं आहे, उत्साहपूर्वक आहे. लोक सकाळपासून पाहिलं आम्ही अगदी घाईगडबडीमध्ये येऊन मतदान करून जात आहेत, ते त्यांचं पवित्र कार्य पार पाडतायत. पण या ठिकाणी नियोजन जे आहे यांचं नियोजन ढिसाळ आहे. सकाळी निवडणूक प्रतिनिधी 6 वाजल्यापासून आले होते, पण 7 वाजेपर्यंत त्यांची तयारी झालेली नव्हती. सगळी प्रक्रिया त्यांनी नंतर घाईघाईमध्ये उरकण्यात आलेली आहे. आणि मतदान केंद्रामध्ये जे आमचे बूथ लावलेले आहेत, बूथची मार्किंग खरं म्हणजे कालपासून करायला पाहिजे, कारण उमेदवार सकाळी 6 वाजता येऊन थांबतात आणि यांचं कर्मचारी 10 वाजता येऊन मग दंडाटी करतात की हे तुम्ही या रेषेच्या बाहेर जा, त्या रेषेच्या बाहेर जा, आणि ही त्यांची प्लॅनिंग डिसाईड प्लॅनिंग आहे त्यांची, नियोजन नाही यांच्याकडे.
ताई, तुम्ही सुद्धा मतदार आहात, काय आहे भावना तुमच्या?
सेम या दोघांच्या मताशी मी सहमत आहे की मशीन ह्या टेस्ट व्हायला पाहिजे आणि एखादं बटन चार चार वेळा दाबून दबत नसेल तर ही गोष्ट म्हणजे अगदी
EVM वर शंका घेतली तुम्ही?
बिलकुल बिलकुल. म्हणजे हे कुठेतरी यांनी नोंद घ्यायला पाहिजे या गोष्टीची की आपण इतकं महत्वाची प्रोसिजरला आहोत आणि एखादं बटन दबत नाही आणि ते पंजाचं दबत नाही.
तर एकंदरीत आपण पाहता की प्रभाग क्रमांक 26 मध्ये पंजाचं बटन दबत नसल्याची माहिती उमेदवारांनी थेट दिलेली आहे. आपल्यासोबत हेमाताई पाटील होत्या. प्रभाग क्रमांक 26 मधून अतिशय महत्वाची बातमी इथे आलेली आहे. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया. मी अनवर अलमनूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.